तर नमस्कार मंडळी, मी श्रावणी तुमचं खूप खूप स्वागत करते Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही चाललो अंधेरी. कशाक तर तुमका थंबनेलवरून समजला पण असात. तर त्याच्या आधी मी तुमका जीवदानी आईचा
आणि तुमचं हे दर्शन आम्ही आता जेव्हा जेव्हा बाहेर जातो त्याच्या आमच्यावर तुमचंही दर्शन होता, कारण आम्ही याच रस्त्यान बाहेर जातो, त्याच्या आम्ही ह्याच रस्त्यान बाहेर जात असल्यामुळे नेहमी आमका दर्शन होता आणि आमच्यामुळे तुमका पण दर्शन होतं.
थांबा,
त्याच्यामुळे तुम्ही पण दर्शन घ्यावा. जीवदानी आईच्या पाया पडा आहे नाच, आम्ही पण पडताव आणि आमच्या प्रवासाक सुरुवात करताव. तुम्ही त्या दिवशीचो व्हिडिओ बघितला असतालाच आमचो. आम्ही जायत होता एक सा साडेसातशे किलोमीटर एका लोकेशन जातो, पण ती लोकेशन आता आम्ही तुमका सांगणार नाही, जेव्हा जाव ना तेव्हाच दाखवणार. पण सगळीकडे म्हणजे ज्या डेस्टिनेशनवर आम्ही जाणार होतो थंय पण पाऊस होतो.
नेक्स्ट टाइम.
मग म्हटलं मधली एक खंयची तरी डेस्टिनेशन शोधूया, थंय पण पाऊस होतो. मग म्हटलं पावसात एवढं पैसो खर्च करून उपयोग ना, मग आता पाठी इला. ते बघा आईचा मंदिर.
आणि पावसात काय फिरण्यात अर्थ नाही. संपली नाही
आमची दिवाळी तुळशीच्या लग्नापर्यंत.
लग्नापर्यंत. हा हा चल,
I think मित्रांनो ना खंय हांव काय समजत नाही हा,
दहीसरच्या चेकपोस्ट जवळ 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 पोचू असं वाटतं.
असं वाटता.
होय होय, जरा ट्रॅफिक हा म्हणजे थंय जाव
हो, कारण अंधेरी अंधेरी आता आहे ना एकोणीस किलोमीटर दाखवता म्हणून.
थंय जाव. सात मिनिटाचा ट्रॅफिक दिसला की समजायचा आपण दहीसरच्या चेकपोस्टच्या जवळ इला.
चेकपोस्ट का इला आता वळणारा वाटता. हे बघा आता आपण आहे ट्रस्ट कार इंटेरियर्स म्हणून आणि थंय इला आता आपण एक फॉग लाईट चेंज करणार आहोत अझूम ब्रँडची. नाव कसं? सिराज म्हणून आहेत. तर आता बघूया आपलं काम आणि काय कसं होईल ते. ते आहे आपण आता जी बसवतलो ती ही लाईट असा अझूम ब्रँडची असा, खंयच्या लोकेशनवर इलय आणि खंय काम करूचं हे आमी तुमकां सगळ्या दाखवतले. तर ही जर्मन कंपनी असा आणि जी गाडीची लाईट हा ती तुमकां तर माहिती आहे, कंपनीची लाईट हा काही एक उपयोगाची नाही. आपली गाडी हय घेतात आणि श्रावणीन ह्याच्या बाजूकच ना प्रेझो म्हणून ना, तर हय श्रावणीन ऑर्डर दिल्या ना आपली शेवपुरी आणि आपण हैसूला एक वेगळो ए वन समोसा तो पण ऑर्डर दिला, ती बघूया आता कशी लागतली ती. तर आधी आपण पहिली गाडी हय घेतात, गाडीचं काम चालू होऊन दे. हॅरियर, सफारी, परत तुम्ही खंयची टाटाची गाडी घेतास, खंयची गाडी म्हणजे टाटाचीच नाही खंयच्याही कंपनीची गाडी घेतास तुमका लाईट ही खंयच्याच कंपनीची चांगली येत नाही. त्याच्यामुळे आपण आता एक ऑफिशियल प्रॉपर जे ब्रँडेड हत अझूम इंडिया म्हणजे अझूमचे ट्रस्ट कार म्हणून त्यांचं दुकान असा, तुम्ही ते नाव बघू शकतास. तर हय आपण आता आपल्या गाडीचं काम होत चालू.
म्हणजे ह्या मी विरारका पण काम करू शकलो असते, पण एक क्वालिटी, कामाची क्वालिटी, कामाचा काम कसा ह्या सगळ्या बघूनच थोडं सजेशन, थोडं यांचे रिव्ह्यू बघून मी येईल आहे. तर एक आपलं आता काम चालू होऊन दे, त्याच्यानंतर मग आपण बघूया तसा.
उसका पेटी लेके बढ़िया पेटी ले ले.
ही स्पेशली टाटाच्या गाडींसाठीच डिझाईन झालेली असा आणि आपण जे घेतला व्हाईट आणि येल्लोमध्ये घेतलेली आहे. म्हणजे पावसात कशी व्हाईट लाईट कितीही चांगली असून दे, काय उपयोगाची नसता. पावसात म्हणा, फॉगमध्ये म्हणा, तुमका व्हाईट लाईट काही एक उपयोगाची नाही, त्याच्यामुळे तुमका हीच लागतली. तर चला श्रावणीन तकडी ऑर्डर केलं ना, तर खाऊन येऊया. आता सगळा खोलूक घेतला नाही त्यांनी, या खोलून वगैरे घेऊन देत. तर बरा सुरुवात केलं. कशी आहे टेस्ट? हां मस्त आहे. त्यांना तर काय करतात बघा, अकडी शेवपुरी झाली खाऊन आणि आता हय स्पेशल दहीपुरी मागवलं ना, आणि त्याच्यानंतर समोसा पण मागवला ना, ती गोष्ट वेगळी. तर हे बघा, लाईट अपग्रेड करूची असत ना तर अजूनशिवाय दुसरो ब्रँड चांगलो खंयचो नाही हा. कारण काय होता बाकीच्या ब्रँडमध्ये काय होता, सुरुवातीक तुमका लाईट दाखवता पण नंतर काय होता की ती लाईट ना डीम पडता, त्याच्यामुळे ना अजून ब्रँड आणि अजून ब्रँडमध्ये कसे बसवणारे तुमका भरपूर मिळतील, पण हे ऑथोराईज ऑथोरायझेशन ज्यांच्याकडे असा त्यांच्याकडनंच काम करून घेतलं असतं, तुमका वॉरंटी म्हणा किंवा काय म्हणा त्याच्यामध्ये काय इफेक्ट येत नाही. पण इल्यात आणि हे वेगळे काहीतरी समोसे आणि हे <laughs> काय तर चालला. हा हे मी खाणार नाही, मी समोसे खाणार आहे, हे तुकाच खावचा.
ते खायचे एक खा, एक खा, एक खा तुझ्यासाठी मागू.
आणि मी दोन खाऊन गेलोय इल्यापासून हे दोन प्लेट झाले, आता ही तिसरी समोशाची प्लेट मागवलं, म्हणजे मी एका हाणलं ना, मग आता एका खाणार तर मॉप खाणार. ते बघा नीड फॉर स्पीड म्हणजे हॉर्न येतात, ते एक आता ह्यो हॉर्न आपण बसवतो कारण ह्या एवढ्या मोठ्या गाडीक पी पीचो फक्त हॉर्न होतो.
वन ईयर वारंटी. अब तू पकड़ना, मैं पकड़ा तो कम से कम मैं इधर आया तो तू पकड़ना.
तर आता बघूया हॉर्न कसो असतलो तो. ते बघा, ही ही जी जागा आहे ना, हय आपलो आता तो अजूनचो ह्यो बसतलो, फॉगलाईट बसतली.
क्या प्लग एंड प्ले देखो.
आणि ह्याच्यात काय वायर कटिंग वगैरे होत नाही आणि वॉरंटीचं पण काय टेन्शन घेऊ नको, कंपनीची वॉरंटी तशीच राहतली, त्याच्यामुळे आपण टेन्शन नाही. आपल्या गरज घ्यायची या लाईटीची, ती लाईटीची गरज आपल्या ह्याच्यात भागतली. कारण
थैली बाहर मत निकाल, सामान हो गया तो अंदर रख, जो रहेगा सब घूम जाएगा, हाथ में आएगा.
हे जे आता वायरिंग आहेत ना, हे आपली कंपनीची वायरिंग आहे ही, तर ही कट होत नाही, तर त्याच्यासाठी ह्या सोल्युशन असतं. तुम्ही बघू शकता आता तुमच्या समोर होता सगळा,
स्कॉच बोलते हैं उसको, स्कॉच ये कहता है कंपनी वायर में प्रेस हो जाता है, तो ये इससे अपना ना कंपनी का वारंटी वायर होता है बस.
बरोबर. आता ह्याच्यामध्ये तुमची जी गाडीची वॉरंटी असते कंपनीची ती काही खरंच स्पॉईल होणार नाही आणि तुमचं काम पण होतं व्यवस्थित. तर एकदा पूर्ण झाल्यानंतर आपण तुमका दाखवतो. आणि गाडीमध्ये आपण हॉर्न पण चेंज केलं, ते बघा हॉर्न आहे लावलेले आहेत दोन, आणि ते पण नीड नीड फॉर स्पीडचे लावलेले आहेत. हे बघा,
मार
हे बघा, हे हॉर्न आपण लावलेले आहेत.
आणि हेलो आता.
हां बघा, आता आपण इलेलो आहोत. तुमका मी मगाश पण दाखवले खयच्या दुकानात आहो काय. आता हे हिंदीमध्ये बोलतील तर आपण त्यांका विचारूया. अं, ये जो अपना ट्रस्ट कार का ऑडियो है ये इधर जो interior,
हाँ जी, Trust Car interior, accessories and audio.
हाँ तो ये इसका लोकेशन कहाँ पे है, एग्जैक्टली लोकेशन बताओ.
ये हमारा है Andheri West, Lokhandwala back road, Oshiwara.
तर म्हणजे एकदम जेन्युइन, म्हणजे तुम्ही हय समोर बसून तुमची गाडी आहे समोर काम होत असता आणि एकदम जेन्युइन, खयची तुमची कंपनीची वॉरंटी स्पॉईल होणार नाही की काहीच नाही, एकदम मस्त काम. आता जो रिझल्ट आहे तो आम्ही तुमका दाखवतला. पहिलं तुमका माहित आहे स्टॉक लाईटीचो काय रिझल्ट येतो तो, आणि खरंच काम मस्त आहे. काम आपका बहुत बढिया लगा हमें.
Thank you sir, thank you sir.
<laughs> आणि आपण
का, काम बहुत जगह होता है, पर प्रॉपर इंस्टॉलेशन, वायरिंग और प्रोफेशनल तरीके से करना इम्पोर्टेंट है.
इसी
प्रोडक्ट कोई भी बेच सकता है, आफ्टर सेल सर्विस और उसका प्रॉपर फिटमेंट ही इम्पोर्टेंट है, जो सबको ध्यान रखना चाहिए.
इसी आणि इस- इसीलिए मैं विरार से इधर आया.
सॉरी. हाँ जी, हमारा नाइनटीन सेवेंटी सिक्स से है, नेक्स्ट ईयर हमारा फिफ्टी इयर्स कंप्लीट हो जाएगा.
हाँ, नहीं तो विरार में बहुत सारे हैं. अरे वाह, तो फिफ्टी ईयर में फिर से आऊँगा तो उस टाइम बहुत ज़्यादा डिस्काउंट भी लूँगा.
डिस्काउंट जरूर देंगे, देंगे, जरूर देंगे.
<laughs> तो बहुत अच्छा लगा, आपका काम भी अच्छा लगा. मैं मी तुमका ह्याच रेकमेंड करीन, जर तुम्ही अ, तुमची गाडी चांगली आहे त्याच्यावर जर तुम्ही खर्च करत असणार तर चांगल्या ठिकाणी करा, कारण त्याचं मग पुढे एक दोन वर्षांनी तुमका असं वाटतं नाही की अरे एवढे माझे पैसे फुकट गेले. तर खूप चांगला काम आहे, तुम्ही नक्की भेट द्या. ॲड्रेस आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली देते, तुम्ही तुम्ही कॉल करून तुमची प्राईस किती, या लाईटीची प्राईस किती, त्या लाईटीची प्राईस तुम्ही विचारू शकता. चला तर भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. त्याच्या आधी आपलं आउटपुट दाखवेल, हॉर्नचो प्लस लाईटचो आउटपुट काय पडता तो पण तुमका दाखव.
अभी इनकी गाड़ी में हमने ओजूम के टी ए ट्वेंटी फाइव लगाए हैं, जो प्रॉपर टाटा की गाड़ियों में नीचे एग्जैक्ट फिट हो जाते हैं. ओजूम एक्सक्लूसिव डीलर है हम लोग, फुल सपोर्ट मिलेगा ये प्रोडक्ट के लिए, बाकी चीज़ों के लिए भी फुल सपोर्ट मिलेगा. कार सीट कवर की हमारी खुद की मैन्युफैक्चरिंग है, जिसको हमारे नेक्स्ट ईयर फिफ्टी इयर्स हो जाएंगे. हमारा चैनल में आप देख सकते हैं इंस्टाग्राम पे Trust Car Interiors. Thank you,
तर trust trust car interior म्हणून इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही अ, त्याका फॉलो करा, म्हणजे जे काही नवीन नवीन अपडेट किंवा काय काय ते चेंजेस करतात ते तुमका थंयच्या थंय बघूक पण मिळते आणि कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा थंय पण असतो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून प्राईस वगैरे विचारू शकता.
thank you very much sir, thank you इतनी दूर से आने के लिए, thank you.
Thank you. <laughs> Fitting तर मी तुमका मगाशी दाखवले आणि तुम्ही बघू शकता जशी कंपनीची लाईट येता सेम त्याच पद्धतीत आपली ही लाईट बसली आणि एकदम प्रॉपर फिटिंगमध्ये बघू शकताच तुम्ही. आता थोड्या वेळातच आपण निघू. एकदम एक खालचो फक्त शेवटचो पार्ट लावूचो राहिला, तो लावलो की आपण आहे ना निघतला.
भाई क्या मालूम तो पड़े.
चला तर आता आपण लाईट लावून निघालो घराकडे आणि जरा जरा काळोख होता तर तुमका हे दाखवता येईल.
अजून पूर्ण काळोख झालो नाही हा, तरी पण तुमका दाखवतोय मी. आपण आता हेडलाईट चालू करणार नाही, फक्त ही फॉग लाईट चालू करता. तर ही बघा, अजून काळोख झालो नाही हा मित्रांनो. तर ही आपलो डिप्पर हा, ह्याच्यामध्ये पण आपली ना अप्पर आणि डिप्पर असा फॉग लाईट मध्ये. तर ह्यो डिप्पर असा आणि तुमका दाखवतोय फॉग अप्पर मध्ये ना आपण येल्लो कलर घेतलो. येल्लो कलर कशा एकदा पावसात किंवा धुक्यात हे व्हाईट लाईटी किती पण भारी असतात, ते काय उपयोगाचे नसतात. तर त्याच्यामुळे हे बघा
हा भारी.
हो अप्पर का. आणि मी लाईटी असे फिट केलंय ना की समोरच्याच्या डोळ्यांका त्रास होणार नाही त्या लेवल का फिट केलेले आहेत.
आणि आम्ही त्या दिवशी ना रविवारी एका गेलेला लालबागला गेला तर ट्राफिक होता, त्याच्यामुळे आमका येऊ उशीर झालो, काळोख झालो, रात्रच झाली, आठ वाजले. पण तेव्हा ना पाठी आमचो पाठच्या सीटवर दादा बसलेलो, हेंका सांगता की लाईट तरी चालू कर संकेत, म्हणजे लाईट होते चालू तरी ते वाटलेच नाही की लाईट
म्हणजे तुम्ही विचार करा, कायच नाही दिसत कंपनीची लाईट आहे ना, कायच दिसत नाही, कायच.
आणि पाऊस बीस पडलो तर काय बघूच नको, लय हालत बेकार होता. त्याच्यापेक्षा म्हणून आम्ही हे लाईट चेंज करून घेतलं.
आणि आपल्याच गाडीची अशी नाही, सगळ्या गाडींची जी कंपनी जी लाईट पुरवता तिचो उपयोग तुमका हायवेसाठी कायच नसता, शून्य उपयोग. अर्टिगामध्ये पण आपण ना बाहेर ना ते बल्ब लावलेले, त्याच्यामुळे तो उजेड पडा. कारण अर्टिगा चालवणारे बऱ्याच आपल्या मित्रांना माहिती असतात की कंपनीची लाईट किती ह्या येतात ती.
आपल्याक बोलतात लोकांना असले लाईटी लावतात तसे लावतात, पण ज्याचा
आणि हो, आणि ही लाईटी पण आम्ही लावलाव ना मित्रांनो, समोरच्याच्या डोळ्यावर पडणार नाही व्हाईट लाईट अशी लावलेली आहे.
आणि ज्याच्याकडे गाडी हा तेका ड्रायव्हिंग बिविंग करूची लागता तेकाच माहिती आहे की किती त्रास होता तो. काय काय उगाच कमेंट करतात.
आता स्वतःकडे घे आणि एंड करून टाक.
तर ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जय सद्गुरू.
जय सद्गुरू, बाय बाय. हे हे काय घास यो संपवलेला आहे, पण एका ठिकाणी एका ठिकाणी आम्ही इलाव ना, तर तुमका दाखवूसाठी आता ह्यो व्हिडिओ हा बघा, आम्ही इलाव मस्त की मोमोज खाऊ.
हा अचानक बरा झालाय.
आणि जे विरारकर होतात त्यांना या माहिती असताला मोमोज दरबार म्हणून. अं, खयची ही सेंट पीटर शाळा, सेंट पीटर शाळा ही आहे ही बघा विरारची.
हा विराजची
आणि त्याच्यात थंयच थंय मोमोज मिळतात आणि टेस्ट चांगली वाटतं श्रावणीक म्हणून आहे येता. आता घेतला की दाखवतो खयचे घेतला होते, मिक्स सांगितलं बघूया. आता हे देतात ते आमचेच वाटतात. बा बघतोय, भूक लागली हो, जाम भूक लागली आहे.
आणि हय ना एक प्रॉपर असता, म्हणजे स्वच्छता म्हणा किंवा काय म्हणा. होय, तर हे आमचेच आहेत. हे बघा.
आणि पीस थोडी.
आणि मिक्स आणि केवढी साईज आहे बघा.
ये तेरा, ये मेरा, ये तेरा.
नाही नाही श्रावणी, एक एक तेरा, एक मेरा.
नाही.
एक तेरा, ये मेरा.
नाही, एक तेरा, दो मेरा.
दो मेरा. चल चल चल, खा गरम गरम. ते गरम नसतले जास्त.
वाटता तुका.
चला तर मित्रांनो, मस्तपैकी आम्ही हे मोमोज फस्त करून घेतो. टेस्ट काय आमका माहिती आहे, हैसुली चांगलीच असता. तुम्ही पण हय विरारचे असता तर हय जर टेस्ट केलाच नसाल किंवा टेस्ट जरी केला असला तरी आमका सांगा कशी वाटतं तुमका ती.
हम्म.
चला, बाय बाय.